झाले बघ काम चालू आहे का? झाले का चालू?
12 ते 12:25ला संपणार आहे भगवान.
बाबड्या. बाबड्या, मी पार्सल करीन ना मी, नाही तर तुला घ्यायला भरपूर लोकांना वाटतंय. आपल्या तुझ्यावर जे जीव लावतात ना, प्रेम करतात, ते म्हणतात आम्हाला पाठवून द्या बबड्याला पार्सल. देऊ का पाठवून तुझं पार्सल? हो रे, मला मारतो होय बाब्या? देऊ का पाठवून पार्सल हे? हा ए ए <laughs> लय भीती लय वाटते, लय डेंजर पोरग हे. <laughs> बाबड्या, नक मारशील ना मला तू, लय डेंजर पोरग आहे मला माहिती आहे. काय कुठं तुम्हाला काय काय मजा करा काय काम करायला घेतलं की तुम्ही कसं काय बरं असं करता बाबड्या? का असं करता दोघं जण? थांबा, तुमचं पार्सलच पॅक करतो मी आता. ठीक आहे, जाऊ द्या, असंच पॅक करून टाकतो डायरेक्ट पार्सल. इथून दिसतंय का? <laughs> कसं बघतंय? <laughs> कसं बघतंय का डोळ्याने? हा, काय गरज आहे का? शंभू आहे तिथं, शंभू आहे बाबड्या, मारायच ना शंभू आहे. ते तुझ्या कुटाने तुझ्या जवळ राहू दे. ते बघ शंभू, मार रे. <laughs> गरज आहे का? हं? आहे गरज? चल बाहेर, उठ, चल बाब्या, उठ उठ, चल उठ, चल. ए बाबा गपस आहे, नाही काय नाही. आता जर भांडणं केले दोघांनी, इतके वेळ आहे ना लाडात चालू आहे, आता भांडणं जर केले मग सांगतो तुम्हाला. फक्त भांडणं करा तुम्ही दोघं. ब्रावने कसा पाय लावला त्याच्या गळ्याला, ते बघ, ते बघ.
त्याचं कान साफ करते बघ, का. त्याच्यामुळं आपल्यालाच जास्त आहे ना आंघोळ घालणं, क्लीन करणं, ह्या गोष्टी काय गरज पडत नाही बऱ्यापैकी. एकदम साफसफाई करून घेतात ते एकमेकाची. बघाय का, टक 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 झाले बघ चालू भांडणं. नाही का, आत्ता व्यवस्थित होतं सारं.